महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय अभियोक्ते, police तपासी अधिकारी आणि वकील बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी cypatil, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, पनवेल. अवघे काही तास शिल्लक आहेत. आपल्या भारतात तीन नवीन कायदे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता bnss, भारतीय न्याय संहिता bns आणि भारतीय साक्ष्य अधिनियम bsa हे रात्री बारा वाजता लागू होणार आहे. आज आपण भारतीय न्याय संहिता जो ipc repeal होऊन नवीन कायदा येणार आहे त्याच्या कलम तीनशे अठ्ठावन्न जो रिपील आणि सेव्हिंग बाबतचा आहे त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. ही चर्चा आपण करताना तीन प्रश्न आज पाहणार आहोत. एक, दिनांक एक सात दोन हजार चोवीसच्या पूर्वी जर ipc कलमाखाली गुन्हा घडला असेल व दोषारोप पत्र जर एक सात दोन हजार चोवीस नंतर police दाखल करणार असतील तर I P सीच्या कलमाप्रमाणेच जाईल, तेच कलम शेवटपर्यंत कायम ठेवावे लागतील का? प्रश्न क्रमांक दोन, एक सात दोन हजार चोवीसच्या पूर्वी ipc अस्तित्वात असताना गुन्हा घडला होता, परंतु police ठाण्यात फिर्यादी हा एफ आय आर देण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस नंतर आला आणि एक जुलै दोन हजार चोवीस नंतर एफ आय आर दाखल झाली असेल तर मग अशा परिस्थितीत ipc का bns कोणती कलम लावावीत? आणि तिसरा महत्वाचा प्रश्न की ipc कलमाखालील गुन्ह्याचा काही भाग घटना एक जुलै दोन हजार चोवीसच्या पूर्वी व काही भाग काही घटना ही एक जुलै दोन हजार चोवीस नंतर घडली असेल, ज्याला आपण कंटिन्युइंग ऑफेन्स म्हणतो, तर अशा वेळी ipc लावावा, bns लावावा की दोघी लावावेत? हे प्रश्न तुम्हा आपल्या सर्वांना उद्या सकाळपासूनच पडणार आहेत. चला आपण बघूया की या कलमाचं महत्व किती आहे रिपील आणि सेव्हिंगचं. मित्रांनो, कलम तीनशे अठ्ठावन्न भारतीय न्याय संहिता bns हा असं म्हणतो की भारतीय दंड संहिता ipc याद्वारे रद्द करण्यात येत आहे. जरी ipc रद्द झाला असला तरी खाली नमूद गोष्टीवर त्याचा परिणाम होणार नाही. एक, आधी केलेली कोणतीही कारवाई म्हणजे ipc असतानाची कारवाई, ipc अस्तित्वात असताना असलेले अधिकार किंवा कर्तव्य किंवा जबाबदारी, I P C अंतर्गत केलेला दंड किंवा शिक्षा, अशा शिक्षेबाबत किंवा दंडाबाबत केलेला तपास किंवा उपाययोजना, रेमेडी, दंड किंवा शिक्षा याबाबतचे खटले, तपास आणि रेमेडी उपाययोजना इत्यादी. सबसेक्शन तीन खूप महत्वाचा आहे. आपण पहिले इंग्रजी वाचूया. Notwithstanding such repeal, anything done or any action taken under the said code shall be deemed to have been done or taken under the corresponding provisions of this Sanhita. भारतीय दंड संहितेनुसार केलेली कारवाई म्हणजे I P C खाली केलेली कारवाई भारतीय न्याय संहितानुसारच करण्यात आलेली आहे असं समजण्यात येईल. हा महत्वाचा भाग आपण कृपया सगळ्यांनी लक्षात घ्या. सबसेक्शन चार असं म्हणतो की जनरल क्लॉजेस ऍक्ट कलम सहावर याचा कोणताही परिणाम होणार नाही, तो ऍज it is असेल. आपल्याला सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली राज्यघटना लिहिताना आर्टिकल वीस हे महत्वपूर्ण कलम टाकलंय. ह्या आर्टिकल वीस सबक्लॉज एक वीस एक यात असं लिहिलेलं आहे की जे कृत्य अपराध असल्याचा दोषारोप करण्यात आला असेल ते कृत्य एखाद्या व्यक्तीने करण्याच्या वेळी अंमलात असलेल्या कायद्याचा त्यामुळे भंग झाल्याखेरीज अशा कोणत्याही अपरा अपराधाबद्दल ती व्यक्ती दोषी ठरवली जाणार नाही. तसेच तो अपराध करण्याच्या वेळी अंमलात असलेल्या कायद्याखाली जी शिक्षा करता आली असती त्यापेक्षा अधिक शिक्षेस ती पात्र ठरवली जाणार नाही. हा महत्वपूर्ण अनुच्छेद वीस एक असं म्हणतो की ज्या दिवशी कृत्य घडलं, घटना घडली, पहिली गोष्ट तर अशी की ते कृत्य अपराध असला पाहिजे. अपराध असेल तर तो ज्या दिवशी घडलेला आहे त्या दिवशी जो कायदा आणि जो कलम त्याला असेल आणि त्या कलमाला जी शिक्षा दिलेली असेल तीच शिक्षा त्याला नंतर केव्हाही जरी कायदा बदलला तरी पूर्वीची शिक्षा ही द्यावी लागेल. हा महत्वपूर्ण अनुच्छेद वीस एक आपण सर्वांनी अभ्यासणं गरजेचं आहे. आपण एक गोष्ट बघा की या नवीन भारतीय न्याय संहिता या कायद्यात जे नवीन कलम टाकले आहेत त्यांची संख्या आहे वीस. कैदेची शिक्षा किंवा द्रव्यदंड फाईन ज्या कलमात वाढवलेले आहेत त्या कलमांची संख्या आहे एकशे सोळा. Not less than one year two year असं जे आपण वाचतो म्हणजे कमीत कमी द्यावी लागणारी शिक्षेची कलमे तेवीस आणि कम्युनिटी सर्व्हिस गुन्ह्यासाठी सामाजिक सेवा ही सहा कलमासाठी देता येईल.
एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या की I P C आणि येणारा bns यामधील कलमांची भाषा, डेफिनेशन, काही कलमांचा अपवाद जर वगळला ना तर तंतोतंत सारखीच आहे. फरक एवढाच आहे की कलमांचे नंबर, अनुक्रमांक हे बदलवून टाकले, ते त्रासदायक आहे, पण आपल्याला आता पाठ करणं भाग आहे. काही कलमांमध्ये काही शब्द फक्त बदलवले, पण असं कुठेही घडलेलं नाही की पूर्वीच्या I P C मध्ये असलेला कलमाचा अर्थ bns मध्ये bns मध्ये पूर्ण बदलण्यात आलेला आहे, असं झालेलं नाही. ही बाब आपण लक्षात घ्या. आता जिथे कैदेची शिक्षा किंवा द्रव्यदंड वाढवलेली कलमे जी तुम्हाला सांगितली एकशे सोळा, त्यातले उदाहरणं बघा. I P C कलम तीनशे चोवीस, आता bns कलम एकशे अठरा येतोय. दोघी कलमांची भाषा सारखीच, शिक्षा जी आहे ही तीन वर्षापर्यंतच ठेवलेली आहे. I P C कलम तीनशे चोवीस यात द्रव्यदंड, दंड किती करायचा ही रक्कम दिली नव्हती. आता नवीन येणारा bns मध्ये जो कलम एकशे अठरा आहे, द्रव्यदंड हा वीस हजारापर्यंत नमूद करण्यात आले, याची तरतूद केलेली आहे, थोडा फरक केला. दुसरं उदाहरण, I P C कलम तीनशे चार, bns जो येणार आहे कलम एकशे सहा आहे, दोन्ही कलमांची भाषा सारखी. I P C ला दोन, I P C तीनशे चार अ ला दोन वर्षापर्यंत शिक्षा होती, bns जो येणार आहे त्याला पाच वर्षापर्यंत कैदेची शिक्षा वाढवलेली आहे. इतर अनेक कलम जे I P C मध्ये नमूद आहे त्या कलमांना जी शिक्षा आहे तेवढीच शिक्षा नवीन येणारा भारतीय न्याय संहिता bns मध्ये देखील कायम ठेवलेली आहे. उदाहरणार्थ बघा, I P C चारशे अठ्ठ्याण्णव अ bns कलम पंच्याऐंशी झाला, भाषा सारखी शिक्षा सारखीच. I P C कलम तीनशे दोन आता नव्याने होईल एकशे तीन, भाषा सारखी शिक्षा सारखीच. I P C कलम तीनशे एकोणऐंशी, bns कलम तीनशे तीन होईल, भाषा सारखी शिक्षा सारखी. आता पहिला प्रश्न, एक सात दोन हजार चोवीसशे पूर्वी जर I P C कलमाखाली गुन्हा घडला असेल व दोषारोप पत्र जर एक सात दोन हजार चोवीस नंतर दाखल के-, करणार असाल, केले असेल, केले जाणार असेल तर I P C चे कलम याच्यासोबत bns चे कलम लागतील आणि खटला संपेपर्यंत I P C चेच कलम कायम राहतील का, का bns पण येईल? त्याचं उत्तर असं आहे की तशी गरज नाही. आपण जरी एफ I R मध्ये I P C चे कलम लावली असले तरी जर I P C आणि bns ची कलमे व्याख्येसह आणि शिक्षेसह सारखीच असतील तर दोषारोप पत्र पाठवताना फक्त bns ची नवीन कलमे लावा.
जर आपण फक्त ipc खाली जरी पाठवलं तरी माननीय न्यायालयाकडे जेव्हा दोषारोपपत्र जाईल आणि आरोपी विरुद्ध चार्ज फ्रेम केला जाईल, दोषारोप ठेवणं असं जेव्हा म्हणतात, तेव्हा मान्य न्यायालयाला bns चे कलम त्याला लागू करावे लागतील. उदाहरणार्थ बघा, ipc कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ होता, bnss कलम आता पंच्याऐंशी झाला. भाषा सारखी, शिक्षा सारखीच. एक जुलै दोन हजार चोवीसच्या पूर्वी जरी घडला असेल तरी एफ आय आर जरी तीनशे चारशे अठ्ठ्याण्णव अ ची असेल, चार्जशीट पाठवताना आपण कलम पंच्याऐंशी bns म्हणजे सहकलम असं पाठवा तरी चालणार आहे किंवा तसं पाठवावं लागणार. दुसरं उदाहरण, ipc कलम तीनशे दोन आता झाला bns कलम एकशे तीन, संपूर्ण सारखं आहे. जरी एफ आय आर तीनशे दोन खालची असेल तरी आपण दोषारोप पत्रात कृपया एक bns एकशे तीन हे देखील सहकलम नमूद करणं गरजेचं आहे. याचं कारण असं मित्रांनो की I P हा bnss bns कलम तीनशे अठ्ठावन्न जो आहे रिपील अँड सेव्हिंगचा, याचा सबसेक्शन तीन जो मी आपल्याला सांगितला की ipc खाली केलेली कोणतीही कारवाई भारतीय न्याय संहितानुसारच करण्यात आलेली आहे असं गृहीत धरलं जाणार आहे. म्हणजे तीनशे दोन खालची जी कारवाई आहे म्हणजे जणू काही bns कलम एकशे तीन खालची ती झालेली आहे असं गृहीत धरावं लागणार आहे. दुसरा प्रश्न, एक सात दोन हजार चोवीसच्या पूर्वी ipc कलमाखाली जर गुन्हा घडला असेल परंतु police ठाण्यात फिर्यादी हा एफ आय आर देण्यासाठी एक जुलै चोवीस नंतर आला, एक जुलै चोवीस ला किंवा त्याच्यानंतर एफ आय आर दाखल झाली असेल तर मग अशा वेळी आता गुन्हा तर घडला एक सात दोन हजार चोवीसच्या पूर्वी, एफ आय आर तुमच्याकडे त्यानंतर येते, एक म्हणजे जुलै महिन्यात येणार असेल तर अशा वेळी ipc की bnss? मित्रांनो, जर ipc व bns ची कलमे अगदी सारखी असतील तर सरळ bns ची कलमे लावणं योग्य होईल. जर ipc व bns ची कलमे यातील व्याख्येमध्ये काही बदल केला असेल, तसा तर फारसा बदल नाही, पण जर व्याख्येमध्ये बदल दिसत असेल किंवा कैदेची किंवा फाईनची द्रव्यदंडाची शिक्षा ही ipc पेक्षा जास्त असेल तर ipc आणि bnss या दोन्ही कलमा अंतर्गत एफ आय आर दाखल होणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांग, ipc तीनशे एकोणऐंशी होता, आता bns तीनशे तीन होतोय. भाषा सारखीच, शिक्षा सारखीच. एक जुलैच्या पूर्वी घडला, एक जुलै नंतर जरी एफ आय आर झाला असेल तरी सरळ bnss तीनशे तीन एफ आय आर त्याप्रमाणे दाखल होणं, रजिस्टर होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं उदाहरण, ipc तीनशे सव्वीस, आता जो bns कलम एकशे अठरा दोन होणार आहे, कैदेची शिक्षा आणि द्रव्यदंड हिच्यात बदल आहे.
आता अशा वेळी आपण I P C आणि bns या दोन्ही कलम एफ I R मध्ये नमूद करणं हे गरजेचं आहे. तिसरा प्रश्न हा महत्वाचा आहे. असं होणार आहे की I P C कलमाखालील गुन्ह्याचा काही भाग एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी घडला व गुन्ह्याचा काही भाग एक जुलै दोन हजार चोवीस नंतर, ज्याला कंटिन्युइंग ऑफेन्स आपण असं म्हणतो, असा घडला असेल तर अशा वेळी I P C का bns प्रश्न येणारच. मित्रांनो, जर I P C आणि bns या कायद्यामध्ये दिलेल्या व्याख्येमध्ये जर बदल नसेल आणि दिलेली कैदेची अथवा द्रव्यदंडाची शिक्षा सारखीच असेल तर बिनधास्तपणे फक्त bns ची कलमे लावावीत. परंतु जर I P C किंवा bns या कायद्यामध्ये दिलेल्या व्याख्येमध्ये बदल असेल किंवा दिलेली कैदेची अथवा द्रव्यदंडाची शिक्षा वेगळी असेल तर आपण एफ I R घेताना I P C आणि सहकलम B N S B N S जे आहेत रिलेव्हंट कलम, ते दोन्ही कायद्यांचे कलम हे लावावे लागतील. उदाहरणार्थ बघा, I P C कलम चारशे सहा होता, शिक्षा तीन वर्षे होती. bns कलम तीनशे सोळा दोन झाला, त्याला शिक्षा पाच वर्षे केली. कंटिन्युइंग ऑफेन्स जर असेल तर दोन्ही कलम आपल्याला लावणं गरजेचं आहे. I P C कलम तीनशे ब्याण्णव, bns कलम तीनशे नऊ, शिक्षा दोन्हीमध्ये सारख्याच आहेत, फक्त bns कलम लागतील कंटिन्युइंग ऑफेन्स असला तरी. मित्रांनो, थोडं क्लिष्ट आहे. आपल्याला पोलिसांना असं वाटेल की आता हे आम्ही कुठे सगळं बघत बसायचं, बघणं आपलं काम आहे. त्याच्यासाठी आपण आमचे जे संबंधित सन्माननीय अभियोक्ता आहेत त्यांची मदत घ्या. परंतु ह्या आता नवीन येणाऱ्या कायद्यांप्रमाणे आपल्याला हे करणं भाग आहे. मी काही व्हॉट्सअप ग्रुपवर देखील वाचलं की काही ठिकाणी परिपत्रक निघाले की कोणते कलम I P सीचे कधी लागतील, कोणते कलम bns चे लागतील वगैरे, असे आपण वाचले देखील असतील. परंतु माझे माझी आपल्याला विनंती की हे सर्व मी अभ्यासपूर्ण पाहून काही जे केस law आहेत मागचे, जे इतर सबस्टँटिव्ह law रिपील झाले होते, त्यांचा अभ्यास करून मी आपल्यासमोर हे मांडलेलं आहे. आपण देखील याचा अभ्यास करावा, आमचे अभियोक्ता यांचे देखील आपण मार्गदर्शन घ्यावे आणि आज रात्री बारा नंतर नवीन कायद्यांचे स्वागत करून आपण काम करावे याच्यासाठी माझ्याकडून आपल्याला शुभेच्छा, आमच्या अभियोक्ता केडरकडून आपल्याला शुभेच्छा. माझी विनंती आहे की हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या, prosecution e learning lecture channel. धन्यवाद. जय हिंद. नमस्कार.